सेंटरमध्ये आणि झिरो आवरच्या गेस्ट सेंटरमध्ये मनपूर्वक स्वागत. एकंदरीतच मराठा आंदोलनाचा मुद्दा ऐन धगधगणारा असा हा मुद्दा आहे आणि याच अनुषंगाने आता पहिला प्रश्न मला खरं तर विचारायचा आहे गंगाधर काळकुटे यांना. गंगाधरजी, एकंदरीत आज जे कोर्टाने म्हटलेलं आहे की उद्या दुपारी 4 पर्यंत azad maidan वगळता इतर आंदोलकांनी माघारी जावं, यावरती अंमलबजावणी होणार का आंदोलकांकडनं?
हो, आत्ताच काही वेळापूर्वी आपल्याही ABP माझाला सुद्धा मनोजदादांनी बाईटमध्ये प्रेसमध्ये सांगितलंय की सगळ्या आंदोलकांनी माननीय कोर्टाने ज्या गाईडलाईन दिल्यात, जो आज निर्णय दिलाय त्याचं पालन करायचंय आणि रस्ते रिकामे करायचे आहेत, हे दादांनी थोड्या वेळापूर्वीच सांगितलंय. आणि ताई ठीक आहे, काही आंदोलकाकडून आझाद मैदानाच्या बाहेरच्या लोकांकडून काही चुका झाल्या असतील, परंतु हे जे लोक आहेत हे खेड्यातून आलेले आहेत, थोडंसं यांना मुंबईचं वातावरण आणि खेड्यातल्या वातावरणाचा फरक कळला नाही आणि त्याच्यामुळं त्यांच्या त्या गोष्टीतून हे सगळं थोडंफार काही घडलं असेल तर घडलं असेल, परंतु माननीय न्यायालयाला आमची एक विनंती असेल आपल्या माध्यमातून किंवा उद्या सुनावणी होणार आहे, आमचे वकील बांधवसुद्धा मांडतील आणि मनोजदादांची आणि सगळ्या मराठा समाजासोबत ती भावना आहे की जशी सरकारची किंवा जे याचिका करतेत जे त्यांची जी बाजू ऐकून घेतली तशी आमचीही बाजू ऐकून घ्या. कशामुळं हे सगळं घडलंय तर 2-3 दिवस मुंबईत पाऊस आहे, खेड्यापाड्यात पाऊस नसतो, पावसामुळं लोकांना राहायला किंवा पावसाच्या निवाऱ्यासाठी किंवा सुरुवातीचे 2 दिवस अन्न वेळेवर मिळालं नाही, पाणी मिळालं नाही, त्याच्यातून एक थोडंसं नैराश्याचं वातावरण आलं आणि त्याच्याही पुढे जाऊन मनोजदादाबद्दल मराठा समाजाने हे जे आंदोलक इथं आलेत त्यांना प्रचंड दादाबद्दल प्रेम आणि आदर आहे, त्या भावनेपोटी त्यांनी काही लोकांनी असं काही करण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु आम्हाला एक शंका आहे.
हो, बरोबर आहे गंगाधरजी, पण यामध्ये एक मुद्दा असा आहे की पहिले 4 दिवस सुद्धा जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं होतं, परंतु तेव्हा ऐकलं गेलं नाहीये.
आता दरेकर साहेब इथं आहेत, त्यांना
हा मुद्दा फक्त हुल्लडबाजांच्या बाबतीतला आहे, त्यामुळे ते आता हे पुढच्या या सगळ्या सूचना ऐकतील का असं वाटतं आपल्याला?
नाही नक्की ऐकतील. ताई एकच बाजू समोर आली, पोलीस प्रशासनाला विचारा, DCP साहेब आहेत, ACP साहेब या भागातले, त्यांना विचारा. मी स्वतः आणि आमचे सगळे सहकारी मनोजदादांच्या सांगण्यावरून ज्या ज्या वेळेस पोलीस प्रशासनाचा फोन आला त्यावेळेस आम्ही सगळे रस्ते रिकामे करून त्यांना दिले. कुठं कुठं चौक अडवल्यानंतर किंवा काही कोणी चुकीच्या घटना केल्यानंतर तिथं जाऊन आम्ही ते सगळं थांबवलेलं आहे. पण ही सुद्धा बाजू समोर यायला पाहिजे. अनेक महिला भगिनींना ॲम्ब्युलन्सला रस्ता आम्ही दिलेला आहे. म्हणजे सगळ्यात अशा वाईट घडलेलं नाही, चांगलंही काही घडलंय, परंतु ठीक आहे, ते आंदोलक शहरात पहिल्यांदा आलेत, त्यांच्याकडून हे झालंय, त्याबद्दल आम्ही मुंबईकरांची आणि सगळ्या ह्याची मनोजदादांनी आम्ही सगळ्यांनी दिलगिरी व्यक्त केली, आम्ही सुद्धा दिलगिरी व्यक्त.
बरं, आपलं म्हणणं मी ऐकून घेतलंय गंगाधरजी. यानंतर आपल्यासोबत आता सध्या ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आहेत, त्यांच्याकडे मी थेट जाणार आहे. त्याचं कारण असं आहे की आज कोर्टामध्ये जी सुनावणी झाली त्यावेळेला गुणरत्न सदावर्ते हे स्वतः उपस्थित होते तिथे.